या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडे मिया.
एम.के.फाऊंडेशन Solapur व सागर सिमेंट तर्फे वागदरी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मुलामुलींच्या शाळेत वह्यांचं वाटप. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मुलामुलींची शाळा वागदरी येथे आपल्या सोलापूर जिल्ह्यातील शिक्षणप्रेमी, समाजप्रेमी, दानशूर, आदर्श व्यक्तिमत्व असलेले एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय श्री महादेवजी कोगनुरे साहेब व सागर सिमेंट यांच्याकडून शाळेस दिलेले वही वागदरी येथील एस टी महामंडळे मध्य वाहतूकमध्ये कार्यरत असलेले सामाजिक कार्यकर्ते श्री मारुती शिंदे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी तंटामुक्त अध्यक्ष श्री राजकुमार यादव होते. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीमध्ये स्त्री शिक्षणाची ज्योत पेटवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते मारुती शिंदे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. सामाजिक बांधिलकी जपत कोगनुरे साहेब यांनी गेल्या कित्येक वर्षापासून गोरगरीब विद्यार्थ्यांना वह्या वाटप करत आहेत, याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानले. तसेच आपल्या या शाळेला गावातील ग्रामपंचायत, पालकवर्ग व ग्रामस्थांनी मनापासून सहकार्याची भूमिका घेतली पाहिजे व पालक, विद्यार्थी, शिक्षक यांचे नाते दृढ झाले पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली. या वह्या आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना वाटप करण्यामध्ये महत्त्वाचा वाटा उचलणारे आपल्या गावचे सामाजिक कार्यकर्ते श्री शिवशरणप्पा सुरवसे यांचं देखील मारुती शिंदे यांनी मनपूर्वक आभार मानले. शाळेबद्दल श्री शिवशरणप्पा सुरवसे यांना असलेल्या आपुलकीचे त्यांनी मनापासून कौतुक केले. सामाजिक कार्याची आवड असलेल्या अशा व्यक्तिमत्वाची संख्या गावामध्ये वाढली पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली. या प्रसंगी श्री इस्राईल तांबोळी सर, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री गजानन सुरवसे, उपाध्यक्ष सौ लक्ष्मी दुर्गे, मुख्याध्यापक सौ रेखा सोनकवडे मॅडम, सौ अर्चना गिरी मॅडम, श्री बागवान सर, सहशिक्षक, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, पालक, विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. सूत्रसंचालन श्री शिवशरणप्पा सुरवसे यांनी केले व आभार प्रदर्शन सौ फड मॅडम यांनी मानले. अशा प्रकारे वह्या वाटपाचा कार्यक्रम अतिशय उत्साहामध्ये पार पडला.
मटन, चिकन आणि बीफसाठी प्रसिद्ध असलेलं सोलापूर शहरातील विजापूर वेस येथील प्रसिद्ध हॉटेल हॉटेल बडेमिया. पाया ताहरी mutton biryani, chicken biryani, mutton seekh, chicken sixty five आदी मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल बडेमिया. मटनमध्ये beef mutton rice, beef cheese Anguri, Bademiya special mutton, mutton अंगारा, मटन कढी, खिमा मसाला. चिकनमध्ये chicken rice, chicken Malvani special Bademiya chicken, chicken cheese Anguri, chicken tikka, chicken Hyderabadi, butter chicken, kadhai chicken masala असे भरपूर आयटम्स उपलब्ध. मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी, बीफचे स्पेशल डिश सुद्धा जेवणासाठी उपलब्ध. खास हॉटेलमध्ये जेवणाची सोय आणि पार्सलची सोयही उपलब्ध.
स्वस्त आणि मस्त जेवण मिळण्याचं विजापूर वेस येथील एकमेव ठिकाण हॉटेल बडेमिया. आमचा पत्ता हॉटेल बडेमिया, विजापूर वेस, सोलापूर.